अगदी पुरेपूर सारण भरलेला, मस्त टम्म फुगलेला आणि तेवढाच गुबगुबीत असा हा जो तुम्ही पराठा पाहत आहात तो आहे पनीरचा. लहान मुलांनी आवडीनं खावं यासाठी आपण यामध्ये चीज सुद्धा वापरलेला आहे. सोबतच हा पराठा मस्त खमंग खुसखुशीत लागावा यासाठी एक भन्नाट अशी ट्रिक सुद्धा वापरलेली आहे. ती ट्रिक कोणती आहे हे समजण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
पराठ्यासाठी आपण 2 कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेत आहोत. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही, तर हो, आपण या पिठामध्ये टाकणार आहोत एक मोठा चमचा कडकडीत असं तेलाचं मोहन. मोहन यासाठी कारण की पराठा काय होतं, कालांतरानं वरच्या साईडनं थोडासा ओलसर होतो आणि नंतर वेळ जाईल तसा तो खायला नको वाटतो. गरम गरमच तो खाण्यासाठी छान लागतो. तर आपला पराठा पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत म्हणजे पराठा केल्यानंतर 3 ते 4 तास जरी झाले तरीही आपला पराठा आहे तसा व्यवस्थित राहावा यासाठी आपण या पिठामध्ये मोहन टाकलेलं आहे. टाकून घेतलेलं तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलं आणि नंतर जशी आवश्यकता लागेल तशा पद्धतीनं थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून याचा छान मऊ लुसलुशीत असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे पीठ मळून घेतलेलं आहे. वरून याला थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि साधारण एक 10 ते 15 मिनिटासाठी याला भिजत ठेवूयात. आता महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे याच्यासाठीचं स्टफिंग. तर इथे मी फ्रोझन मटार घेतलेला आहे अर्धा वाटी. फ्रोझन आहे त्यामुळे हातानं अशा पद्धतीनं मॅश होतोय. तुम्ही रेग्युलर जर घेतला तर त्याला मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्या. आणि त्यानंतर इथे मी वापरत आहे साधारण 100 ग्रॅम पनीर. पनीर खिसून घेतल्यामुळे पराठा फुटण्याचे चान्सेस अगदीच कमी असतात. यानंतर सगळ्या लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे 1 वाटी मॉझरेला चीज. आता यामध्ये इथे मी हे मिक्स हर्ब वापरत आहे. जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. स्पेशल अशी धना पावडर एक मोठा चमचा भरून.
ही फक्त धना पावडरच नाही तर एक मॅजिक मसाला आहे. ज्या भाजीमध्ये तुम्ही ही धना पावडर वापरताल तिची चव द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. या धना पावडर प्रमाणेच इतर अनेक महाराष्ट्रीयन मसाले आहेत. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला फक्त hi करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल.
त्यानंतर अर्धा चमचा हळद, लाल चटणी चवीनुसार मी इथे एक छोटा चमचा वापरलेली आहे आणि आलं लसणाची पेस्ट एक छोटा चमचा, सोबतच मस्त हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर आणि अर्थातच चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हातानं छान मस्त कुस्करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढा जास्त आणि व्यवस्थित असा हा गोळा तुम्हाला मौसूद करता येईल तेवढा तो मौसूद करून घ्यायचा आहे. आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि इथे बघा, आज मी आहे ना या मातीच्या तव्यावरती हा पराठा शेकून घेणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर या तव्याला असं सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आणि नंतर हा तवा गरम करायला ठेवायचा, त्यामुळे आपला पराठा या तव्याला चिटकत नाही.
तर हे पीठ देखील छान असं भिजलं गेलेलं आहे, याला सुद्धा मऊ करून घेते. आता आपण याचा पराठा तयार करायला घेतोय. तर पराठा हा अर्थातच खूप छान मस्त जाडजूड आणि गुबगुबीत असतो, तर त्याच पद्धतीनं हा पराठा मी करणार आहे. जर तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही अगदी आपल्या पुरणपोळीसारखा सुद्धा तो पातळसर लाटू शकता. तशा पद्धतीचा सुद्धा एक सगळ्यात शेवटी मी तुम्हाला करून दाखवेल. तर इथे बघा हा उंडा करून घेतलेला आहे आणि याला जेवढा जास्त खोलगट करून घेता येईल ना तेवढं खोलगट करून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याच्या आतमध्ये पुरेपूर असं हे सारण भरलं जातं. कणकेच्या या खोलगट वाटीमध्ये आता जेवढं जास्त हे स्टफिंग बसेल तेवढं जास्त आपण हे बसवून घेणार आहोत. तर इथं या सारणाचा सुद्धा अशा पद्धतीनं गोल गोळा करून घ्यायचा. सारण घालून छान व्यवस्थित असा हा उंडा आपण करून घेऊयात. तयार झालेला हा उंडा आता आपण पसरवून घेणार आहोत. पसरवून घेणार आहोत यासाठी म्हटलं कारण की मी हा पराठा लाटणार नाहीये, तर हातानं फक्त अशा पद्धतीनं तो पसरवून घेणार आहे. आपली कणिक व्यवस्थित मळली गेलेली आहे, सारणसुद्धा चांगलं एकजीव झालेलं आहे, त्यामुळे हा जो उंडा आहे किंवा आता इथून पुढे आपण जो पराठा करणार आहोत तो पराठा फुटत नाही, व्यवस्थित असा हातानं सुद्धा पसरला जातो अगदी सहजरित्या. पराठा साधारण एवढ्या जाडीचा मी ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पराठा व्यवस्थित अशा पद्धतीनं पसरवून झालेला आहे. तवा देखील गरम झालेला आहे. आता आपण हा पराठा या तव्यावरती शेकून घेऊयात. आता अर्थातच आपण हा पराठा गुबगुबीत केल्यामुळे याला भाजताना खूप जास्त गडबड करायची नाही, तर लो फ्लेमवरती व्यवस्थित असा हा आपल्या दोन्हीही बाजूनं भाजून घ्यायचा असतो. पराठा भाजत असताना तुम्ही तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. इथे मी तेल वापरलेलं आहे. मंद ते मध्यम आचेवरती पराठा दोन्ही बाजूनं व्यवस्थित असा मी भाजून घेतलेला आहे. हा पराठा आता आपण बाजूला काढून घेऊयात आणि सेम अशाच पद्धतीनं इतर देखील पराठे आपण करून घेऊयात. पराठा तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा वर्ण भाजला गेलेला आहे. आतमध्ये सारण अगदी शेवटपर्यंत पसरलं गेलेलं आहे. मस्त बघताच क्षणी खाण्याची इच्छा होते अशा पद्धतीचा आपला हा पराठा तयार झालेला आहे. लहान मुलांना हा पराठा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा लोणचं कशाबरोबरही सर्व करू शकता किंवा जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त पराठा खाल्ला तरीसुद्धा तो अप्रतिम अशाच पद्धतीचा लागणार आहे. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं तर तशा पद्धतीनं इथं तुम्ही बघू शकता अगदी पुरणपोळी आपण ज्या पद्धतीनं लाटतो तशा पद्धतीनं थोडासा पातळसर असा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरू शकता. दोन्ही पद्धतीनं तयार केलेले पराठे हे चवीला सारखेच लागतात आणि अप्रतिम अशा पद्धतीचेच लागतात.
रेग्युलरपणे आपण पराठा करत असताना जे पीठ मळतो त्यामध्ये तेलाचं मोहन वापरत नाही, जे आज आपण वापरलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की ट्राय करा आणि तशा पद्धतीचा पराठा ट्राय केल्यानंतर तुम्हाला रोजचा पराठा आणि आज आपण केलेला पराठा यामध्ये काय फरक जाणवला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा खमंग आणि खुसखुशीत अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.